तर रामराम माझ्या marathi बांधवांनो, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपण भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडबद्दल आपण चर्चा करणार आहोत. एक इम्पॉर्टंट अपडेट आहे मित्रांनो कंपनीबद्दल, त्याविषयी चर्चा करू. कंपनीला मित्रांनो 2463 कोटी रुपयांचं नवीन कॉन्ट्रॅक्ट ह्या ठिकाणी रक्षा मंत्रालयाकडून मिळालेलं आहे. त्याविषयी ही जी काय अपडेट आहे ती मी तुमच्यापुढे ह्या ठिकाणी मांडणार आहे आणि ह्या स्टॉकवरती येत्या काही दिवसात काय मोमेंटम आपल्याला पाहायला मिळू शकते या कॉन्ट्रॅक्टमुळे, ते आपण ह्या ठिकाणी थोडंसं त्याचा सविस्तर अनालिसिस करण्याचा प्रयत्न करू. पण पुढे जाण्यात तुम्हा सर्वांना मित्रांनो होळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि ह्या ठिकाणी मी व्हिडिओची सुरुवात करतो. सो मित्रांनो बघा, आपल्या भावाला, तुमच्या भावाला ह्या ठिकाणी तुमच्या सपोर्टची नितांत गरज आहे. सो प्लीज चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण आपल्या marathi बांधवांच्या ज्ञानवृद्धीसाठी आपण हा मित्रांनो व्हिडिओ बनवतो आणि त्यासोबत हे चॅनल आपण ओपन केलेलं आहे. सो ह्या चॅनलवरती 1 लाख सबस्क्रायबर अचीव करण्याचं माझं जे काही टार्गेट आहे मित्रांनो, ते टार्गेट कंप्लीट करण्यासाठी मला ह्या ठिकाणी मदत करा. सो चला मित्रांनो, आता आपण जास्त वेळ न दौडता व्हिडिओची सुरुवात करूया. आता जे काही क्लोजिंग प्राईस आहे मित्रांनो कालच्या ट्रेडिंग सेशनचं 280 रुपये 10 पैसे ह्या ठिकाणी आहे आणि अर्थातच कंपनीने मित्रांनो खूप चांगले रिटर्न्स आत्तापर्यंत आपल्याला दिलेले आहेत. जर तुम्ही विचार केला मित्रांनो टॉपचा, सो टॉपपासून आत्तापर्यंत स्टॉकमध्ये एक साधारणतः 15% घसरण आपल्याला पाहायला मिळते. जिथे मित्रांनो ब्लूचिप स्टॉक्स ह्या ठिकाणी 40 40 50 50% घसरताना आपल्याला दिसत आहेत, तेथे मित्रांनो हा स्टॉक फक्त 15% घसरण आपल्याला टॉपपासून दाखवतोय. एक बॉटम बनल्यानंतर मी तुम्हाला ह्यामध्ये बाईंगची रेकमेंडेशन दिली होती. I don't know की किती लोकांनी ती फॉलो केलेली आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं होतं, ह्या अगोदर देखील BELवरती मी बरेचसेच व्हिडिओज ह्या ठिकाणी बनवलेले आहेत. सो मित्रांनो बघा, कंपनी नेमकं काय करते हे मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. कंपनी मित्रांनो ह्या ठिकाणी काय करते, जे काही इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स आहेत आपल्या इंडियन डिफेन्स सिस्टमसाठी ते बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. म्हणजे थोडक्यात रडार सिस्टम्स असतील, ओके, काही इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स असतील, ओके, अशा पद्धतीचे इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स बनवण्याचं काम कंपनी करते आणि मोनोपॉली कंपनी आहे. सो मित्रांनो ह्या कॉन्ट्रॅक्टबद्दल जी काही हे आहे अनाऊन्समेंट आहे ती बुधवारी केली गेली आणि BSEला आणि त्याचसोबत मित्रांनो एक्सचेंजेसला ह्या ठिकाणी जी काही माहिती आहे ती ह्या माहिती बुधवारी ह्या ठिकाणी कंपनी थ्रू दिली गेलेली आहे. सो टोटल कॉन्ट्रॅक्ट मित्रांनो कितीचं आहे, 2463 कोटींचं कॉन्ट्रॅक्ट आहे आणि मित्रांनो हे जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे ते रक्षा मंत्रालयाकडून ह्यांना मिळालेलं आहे. आता ह्या कॉन्ट्रॅक्टच्या अंतर्गत जे काही रडार सिस्टम आहे ते सप्लाय करण्याचं आणि त्याचा मेंटेनन्स करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करणार आहे. ओके, आता बघा मित्रांनो, चालू वित्तीय वर्षामध्ये हे जे काय ऑर्डरची व्हॅल्यू झालेली आहे ती साधारणतः किती झालेली आहे, 17,030 कोटींची मित्रांनो ह्या ठिकाणी काय झालेली आहे ऑर्डरची मित्रांनो ह्या ठिकाणी काय झालेलं आहे व्हॅल्यू झालेली आहे. म्हणजे अर्थातच भविष्यामध्ये सुद्धा कंपनीला अशा ऑर्डर्स मिळत राहणार आहेत आणि मोनोपॉली कंपनी असल्यामुळे मित्रांनो हा सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज आहे ह्यांना की जे काही कामं मिळणार आहेत ती कामं फक्त ह्याच कंपनीला मिळणार आहेत, दुसरी कोणतीही कंपनी ह्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये उभारू शकत नाही. त्याचमुळे मित्रांनो स्टॉकमध्ये इतका चांगला मोमेंटम आपल्याला पाहायला <coughs> मिळत आहे. सो चला आता सध्याच्या लेवलवरती व्हॅल्युएशन्स काय म्हणतायत ते थोडंसं आपण चर्चा करूया. मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे मित्रांनो, PE जो आहे तो 41चा आहे, 24 रुपयांचा मित्रांनो ह्या ठिकाणी बुक व्हॅल्यू आणि करंट व्हॅल्यू काय मित्रांनो 280चं ह्या ठिकाणी काय करंट व्हॅल्यू आहे. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटी अत्यंत चांगला ह्या ठिकाणी मिळताना आपल्याला दिसतोय. फक्त एकच मित्रांनो निगेटिव्ह गोष्ट ह्या ठिकाणी आपल्याला वाटते की बुक व्हॅल्यू मित्रांनो काय थोडीशी जास्त आहे सॉरी, करंट व्हॅल्यू थोडीशी जास्त आहे बुक व्हॅल्यूपेक्षा. म्हणजे साधारणतः तुम्ही म्हणू शकता की 12 पटीने महाग आहे हा स्टॉक त्याच्या रिअल व्हॅल्यूपेक्षा. पण मित्रांनो बघा, जे मोनोपॉली स्टॉक्स असतात ते थोडेसे महाग आपणाला भेटले, ओके, पीच्या बाबतीत मी म्हणत नाही आहे, बुक व्हॅल्यूच्या आणि करंट प्राईसच्या हिशोबाने जर बघितलं तर थोडेसे जर ते आपल्याला महाग भेटले तरीसुद्धा आपण मित्रांनो त्यामध्ये काय केलं पाहिजे, थोड्याशा करेक्शनवरती इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. आता मी असं का म्हणतोय, कारण हे मोनोपॉली स्टॉक्स असतात, फ्युचरमध्ये यांची अर्निंग वाढणार असते, त्यामुळे मित्रांनो काय होऊ शकतं, ह्या स्टॉकमध्ये एक चांगला बेनिफिट आपल्याला होऊ शकतो. त्यामुळे जी गोष्ट आपल्याला महाग वाटते ती महाग असेलच असं बिलकुलसुद्धा नाही आहे. सो सध्याच्या लेवलवरती हा स्टॉक मित्रांनो आपण खरेदी करू शकतो असं मला तरी सध्या ह्या ठिकाणी वाटतंय. आता टेक्निकल्स काय म्हणतात ते मित्रांनो ह्या ठिकाणी विचार करूया. आता बघा, तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती पहिल्यापासून जर पहिल्याचे जे व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला माहीत असेल की ज्यावेळेला हा स्टॉक 241 रुपयांच्या आसपास मित्रांनो ट्रेड करत होता तेव्हाच मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्या स्टॉकमध्ये आता थोडी थोडी तुम्ही काय करू शकता मित्रांनो, ह्या ठिकाणी बाईंग करायला सुरुवात करू शकता. आणि त्यानंतर बघू शकता मित्रांनो, आत्ता आज स्टॉक 280 रुपये आहे. एक चांगलं बाईंग मोमेंटम ह्या ठिकाणी येताना आपल्याला दिसलेलं आहे. आणि दुसरं मी मित्रांनो सपोर्ट लेवल्स तुम्हाला काय सांगितले होते, 214 रुपये मित्रांनो एक सपोर्ट लेवल मी तुम्हाला सांगितलं होतं आणि 192 रुपये मित्रांनो आणखीन एक सपोर्ट लेवल मी तुम्हाला सांगितलेलं होतं. ह्या दोन सपोर्ट लेवलवरती हा स्टॉक आला तर तुम्ही आणखीन हा स्टॉक मित्रांनो बाय करू शकता असं मी तुम्हाला स्पष्ट या ठिकाणी सांगितलं होतं. पण हरकत नाही, स्टॉक काय केला मित्रांनो 241 पासूनच काय केला ह्या ठिकाणी बाउन्स बॅक केलेला आहे. सो मित्रांनो बघा, जे मोनोपॉली स्टॉक्स असतात, ओके, आणि जे मित्रांनो फंडामेंटली स्ट्रॉंग स्टॉक्स असतात त्याच्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीनेच एक डिसेंडिंग पॅटर्नमध्ये काय करावं लागतं, ॲव्हरेजिंग ह्या ठिकाणी करत जावं लागतं, क्वांटिटी वाढवत न्यावी लागते. जर आपल्याला फ्युचर पोटेन्शियल त्यामध्ये दिसत असेल सो डेफिनेटली आपण काय केलं पाहिजे मित्रांनो, ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. आता सध्याच्या लेवलवरती हा स्टॉक मित्रांनो अट्रॅक्टिव्ह आहे का? येस मित्रांनो, सध्याच्या लेवलवरती हा स्टॉक अट्रॅक्टिव्ह आहे. कुठेतरी मित्रांनो फक्त मार्केटच्या कंडिशन्स निगेटिव्ह असल्या कारणाने ह्या ठिकाणी आपल्याला काय दिसतंय, एक थोडंसं डाऊनफॉल आपल्याला स्टॉक्समध्ये पाहायला मिळतोय. आता हा स्टॉक मित्रांनो मला ही चांगली गोष्ट वाटली ह्या स्टॉकची की इतका मोठा फॉल येऊन सुद्धा स्टॉकमध्ये जे काही करेक्शन झालेलं आहे ते अत्यंत कमी करेक्शन झालेलं आहे. सो फंडामेंटल्स किती स्ट्रॉंग आहे हे तुम्हाला ह्यावरून कळालंच असेल. आता हा स्टॉक मित्रांनो भविष्यामध्ये मला असं वाटतं की जरी समजा 192 किंवा 200 रुपयांच्या लेवलवरती जरी आला तर एक चांगलं मित्रांनो काय होऊ शकतं या ठिकाणी एक अट्रॅक्टिव्ह प्राईस होऊ शकतं इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. सो सध्याच्या लेवलला बघा मित्रांनो, आणखीन मोठी मोमेंटम आपल्याला कधी ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. सो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक पोल अँड फ्लॅग पॅटर्नचं ह्या ठिकाणी फॉर्मेशन आपल्याला बनताना दिसतंय. सो माझ्या मते मित्रांनो ज्यावेळेला हा स्टॉक काय केलं मित्रांनो 296 किंवा 297च्या वर ह्या ठिकाणी जाईल त्यावेळेला एक मोठं मोमेंटम आपल्याला स्टॉकमध्ये पाहायला मिळू शकते. मे बी मित्रांनो स्टॉक काय करू शकतो 350चे जे काही लेवल्स आहेत ते सुद्धा ह्या ठिकाणी इझिली क्रॉस करू शकतो. सो डेफिनेटली मित्रांनो लॉंग टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर तुम्ही हा स्टॉक खरेदी करणार असाल सो एक चांगल्या व्हॅल्युएशनवरती हा स्टॉक मिळतोय असं मला सध्या तरी वाटतंय. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.